त्याच्यात गाद्या टाकलेल्या आहे, त्याच्यात तुम्ही बसू शकता. साईडला एक साईडला थांबून जायचं. जशी कावड यात्रा पुढे चालत जाते, गाडी सुद्धा पुढे येते. त्या भाऊला थांबवलं की त्या बसण्याची तुझी व्यवस्था करून दे. रोड क्रॉस करताना शांततेने रोड क्रॉस करा, घाई गडबड करू नका. तरी रोड क्रॉस करताना शांततेने रोड क्रॉस करायचा आहे. सर्वांनी शांततेने रोड क्रॉस करायचा आहे. तिथे आपण फळमध्ये केळ्याची व्यवस्था केलेली आहे. कावड कोणी खाली ठेवायची नाही एकमेकांना. कावड कोणी खाली ठेवायची नाही. कावड एकमेकांना देऊन आणि मग आपण फ्रेश व्हायचं आहे. कृपया याचं लक्षात घ्या. जय धामवर दहा मिनिटं आपली थांबण्याची व्यवस्था केलेली आहे. कृपया दहा मिनिटं सर्वांनी विश्रांती घ्यायची आहे. कावड खाली ठेवायची नाहीये. आम्हाला आर्थिक सहयोग लाभले आहेत चंदूलालजी बद्रीलालजी अग्रवाल, अशोकजी मन्नालालजी मोर, एकनाथजी रामदासजी शेलार, रवींद्रजी नंदलालजी अग्रवाल, पवनजी भटूलालजी अग्रवाल. श्री किशोरप्पा पाटील हे सुरुवातीपासून आतापर्यंत आपल्या सोबत होते. त्यांनी आता पुढे सावधान. अजून मागे लोक दिसत आहेत, कृपया कोणी पुढे जाऊ नका प्लीज. हात जोडून विनंती आहे. नमः पार्वती पते. अजून घेऊन या, थकले तुम्ही जास्त.
कलियुगात शिव युग आले हो, माझे भोळे जगात प्रगट झाले हो. कलियुगात शिव युग आले हो, माझे भोळे जगात प्रगट झाले हो.
काय सांगू या भोळ्याची महिमा, शिव आहे ना माझा भोळा निभाळा, शिव आहे ना माझा भोळा निभाळा, नाही.